नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. मोठी आनंदाची बातमी सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे. तर जून हप्ता मिळालेला नाही अशा भरपूर बहिणी आहेत, कारण की मला दररोज कमीत कमी दररोज मला शंभरच्या वर कमेंट्स येत आहेत की जूनचा हप्ता मिळाला नाही, जून हप्ता आला नाही. तर अशा बहिणींनी काय करायचं आहे म्हणजे तुम्हाला पुन्हा जूनचा हप्ता मिळायला लागेल. आणि जूनचा हप्ता आणि याआधील हप्ते तुम्हाला जर नाही आले तर तुम्हाला काय करायचं आहे म्हणजे तुम्हाला पुन्हा सर्व लाभ मिळतील आणि जूनचा हप्ता पण मिळेल. तर त्यासाठी लवकरात लवकर तुम्हाला अर्ज करावा लागेल. तर कुठे अर्ज करायचा आहे, काय अर्ज करायचा आहे, त्याच्यासोबत काय काय कागदपत्र लागणार आहे, तुम्हाला परत कधी हे सगळे हप्ते सुरू होणार आहे, हे सर्व माहिती मी मोठ्या व्हिडिओत सांगितलेली आहे. आणि कालच रात्री तो व्हिडिओ सात वाजता अपलोड केला आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे. लवकरात लवकर तो व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला पुन्हा लाभ मिळेल.